नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण करणार आहोत पिठाची भरली मिरची. पिठाची मिरची करण्याकरता हे साहित्य आपण घेतलेलं आहे. सगळ्यात प्रथम आपण या मिरच्या कापून घेऊयात. या मिरचीच्या आतला जो बियांचा भाग आहे तो आपण हा अशा पद्धतीने काढून घेतो. आणि ही मिरची भरायलाही सोपी जावी आणि शिजायलाही लहान आपल्या भांड्यामध्ये, पॅनमध्ये व्यवस्थितपणे शिजली जावी म्हणून ह्याला फक्त एका बाजूनी चीर आहे, दुसरी बाजू तशीच आहे. अशा पद्धतीने ही मिरची चिरायची आहे. या मिरच्या आपण आता व्यवस्थित चिरून घेतल्या आहेत भरण्याकरता. आता आपण ह्या मिरच्यांमध्ये भरण्याचा मसाला बघूया. सगळ्यात प्रथम आपण शेंगदाणे जे आहेत ते थोडेसे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायचे आहेत. हे भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे आहेत. हे फक्त आपण खलबत्त्यामध्ये जरा जाडसर कुटून घेतो आहोत. आता सगळ्यात आपण पहिलं हे अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, बेसन हे घालूया. खोबरं, खवलेलं खोबरं घेतलं आहे. थोडासा एक पिठाला खसखशीतपणा राहावा म्हणून खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर हे जे आपण शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटले हे घेऊया. हे फार या पदार्थामध्ये मजा आणतात, त्याचा कुरकुरीतपणा आणि चव खूप छान लागते. ही हळद घालूया. ही धना पावडर आहे 1 चमचा, थोडी कमीच घालते मी. ही जिरा पावडर आहे अर्धा चमचा. हा हिंग तो घालूया. हे लाल तिखट आहे हे घालूया. हे मीठ आहे ही साखर आहे. सगळ्यात महत्त्वाचं लिंबू. लिंबामुळे ह्या चवीला खूप छान मजा येते ही मिरची खाण्यासाठी आणि ती मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी करते. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे की जेणेकरून आपल्याला ती मिरची व्यवस्थित भरता येईल आणि हे मिश्रण पण एकत्र होईल. तर हे आपण सगळं मिक्स करूया, जे जे पदार्थ आपण त्याच्यात घातले. हे अशा पद्धतीने आपलं मिश्रण जे भरायचं आहे मिरचीमध्ये ते तयार झालेलं आहे. आता आपण मिरच्या भरूया. या मिरच्या जरी आता अशा फ्रेश आणि ताज्या असल्यामुळे त्या थोड्या कुरकुरीत किंवा कडक अशा आहेत, पण जेव्हा त्या आपण फोडणीमध्ये घालतो किंवा गरम करायला ठेवतो तर त्या अजून सॉफ्ट होऊन त्यातला मसाला पण छान बरोबर त्या मिरचीमध्ये बसतो आणि शिजतोसुद्धा. या मिरच्या भरून आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण ह्या फोडणीला घालूया. आपण हे पॅन घेतलं आहे, त्याच्यात एक डाव तेल घातलं आहे, थोडीशी मोहरी ही घातलीच पाहिजे असं पण काय नाही, पण मी घातली आहे. मोहरी तडतडते आहे, थोडासा हिंग घालूया. आणि आता गॅस बारीक करून त्याच्यामध्ये मिरच्या ठेवूया.
आणि थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिट वाफ द्यायचे. हां, आणि आपला एक कढीपत्त्याचा थोडासा फ्लेवर राहिलेला आहे, तो आपण आता घालणार आहोत. आणि तो आधी नव्हता घातला कारण ह्याच्याबरोबर तो छान शिजेल. तर हा असा सोडायचा आहे, त्याच्याबरोबर तो आपोआप परतला जाईल. चला, ह्या मिरच्यांना थोडंसं उलटायचं आहे. ह्याच्यात थोडा जो उरलेला मसाला आहे मिरच्या भरून तो थोडासा मी घालते. थोडी कोथिंबीर आणि थोडंसं तेल. आणि परत एक अर्धा मिनटं ठेवायचं आहे. या पिठाच्या भरल्या मिरच्या आपल्या तयार झाल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, या मिरच्या आपल्या आमटी भाताबरोबर, पोळीबरोबर किंवा जेवणामध्ये चव आणणाऱ्या आणि आंबट, गोड आणि थोड्याशा तिखट अशा चवीच्या बनतात. या तुम्ही जरूर करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कळवा, लाईक करा आणि हो, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का आमचा चॅनल? नसेल केला तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.